मागच्या 10 महिन्यामध्ये म्हणजे ह्याच्यात मला कसलंच आश्चर्य वाटत नाही, कारण का सामंत साहेब ज्या वेगाने काम करतायत, मला या गोष्टीची मी असाच एक विचार करत होतो काल रात्री की गावकर साहेब, मी आमदार झाल्यापासून ते आतापर्यंत साधारण किती उबाठाची लोक आपल्याकडे आले असतील भावेशजी? तर आकडा मला जो काही सुचला किंवा मला जे काही कॅल्क्युलेशन जमलं, मागच्या 11 महिन्यामध्ये जवळपास 8 ते 10 हजार उबाठाची लोक स्वखुशीने आमच्याकडे आले, बोलवावं लागलं नाही. सामंत साहेबांचा ताफा पोचला, ते थांबले, अर्ध्या तासामध्ये ते गुळाला जसे ते येतात ना तसे ते स्वतःहून की साहेब आमचा हा विषय आहे, आमचा हा विषय तुम्हाला मार्गी लावायचा आहे. सामंत साहेबांनी मोकळीक दिली आहे, निलेश तू मंत्रालय बघ, विधानभवन बघ, कारण का ह्या सगळ्या कामांचा जो काही फंडिंगचा भाग येतो हा तिथून येतो. आणि संघटनेच्या माध्यमातून हे जे चित्र आज जिल्हाभर उभं आहे ते सामंत साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे त्यांनी शब्द दिलेत, ज्याचा उल्लेख मी आता केला की काही लोक भेटले तर मला किंवा माझं पत्र डिपार्टमेंटला जायच्या अगोदर त्यांनी ते काम सुरू करून दाखवलं आणि नुसतं सुरू करून दाखवलं नाही, अनेक ठिकाणी ते काम संपलं देखील आहे. म्हणून उगाच तुम्हाला प्रवेश करण्यासाठी काहीतरी सांगायचं म्हणून हे सगळं चित्र उभं केलेलं नाही.